स्वागत आहे मित्रांनो आपलं हॉटेल जिव्हाळामध्ये. आत्ताच कर्डिल बंधूंनी माझं स्वागत केलं. मी Adv Shankar Wankhede. आज सन्मान जेव्हा होतो कुठेतरी हॉटेलमध्ये जाऊन सन्मान करतो तर हे परिचय आपल्या लोकांमध्ये होतो आणि हा परिचय कर्डिल बंधूंनी करून दिला. माझ्यासोबत तात्याराव भुजंग यांचासुद्धा इथं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तर हा जिव्हाळा आहे आपल्या लोकांचा, आपल्या नागरिकांचा. नक्कीच हॉटेल जिव्हाळामध्ये.
नमस्कार, मी Adv Shankar Wankhede. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील या गौताळा अभयारण्यामधील निसर्गरम्य वातावरणामध्ये आज हॉटेल निसर्ग जिव्हाळा या हॉटेलचे मालक मान्य श्री राजूभाऊ कर्डेल यांच्या हॉटेलला आज भेट दिली असता अतिशय सुंदर आणि एकदम भव्यदिव्य आणि एकदम निसर्गाच्या संपर्कात, निसर्गाच्या सहवासात जीवनाची मजा काय असते ती फक्त यांना हॉटेल निसर्ग जिव्हाळ्यामध्ये येऊन आपण बघा. कन्नड तालुक्यातील हे एक अतिशय रम्य ठिकाण आहे. आपल्याला माहित आहे कन्नड तालुका हा पर्यटन क्षेत्रामध्ये खूप माहीर आहे आणि या भागामध्ये देशातून मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक पर्यटन करण्यासाठी येतात आणि त्यातल्या त्यात या निसर्गरम्य वातावरणातील हे गौताळा अभयारण्य आहे. या गौताळा अभयारण्यामध्ये विविध प्रकारचे प्राणी वगैरे आहे आणि ते प्राणी बघण्यासाठी नेहमी प्रमाणामध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक आपल्या या परिसरात येताना बघतात आणि याचाच धागा धरून आमचे कन्नड परिसरातील आमच्या नागापूरचे आमचे मित्र माननीय श्री राजू कर्डेल यांनी या विषयाला यांच्या भाग या विषयातला हात दिला आणि त्यातून असा एक अस्तित्व उभं केलं की हॉटेल व्यवसायामध्ये यांचं एक
करतो.
भागवत कर्डेल,
करडे.
भागवत कर्डेल पाटील आणि राजू कर्डेल पाटील, कोणतं गाव? आमठाणा. आमठाणा आपल्या आजूबाजू परिसरातच आहे, कन्नड सिल्लोड तालुक्यामध्ये. आणि चिंचूर लिंबाजी, पिशोर, कन्नड, नागापूर हा जो परिसर आहे हा अतिशय एकदम जिव्हाळ्याचा परिसर आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डोंगर, दर्या आणि निसर्गरम्य वातावरण आहे. मी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वकिली करत असताना जेव्हा या निसर्गाच्या प्रेमात पडलो तर नेहमी नेहमी या निसर्गामध्ये येत असतो, या गौताळा अभयारण्यामध्ये फिरत असतो आणि त्यामुळं माझी इथं मोठ्या प्रमाणात ओळख तयार झाली. या भागाचे नागरिक इतके जिव्हाळ्याचे आणि प्रेमाचे आहेत की त्यात काही म्हणजे चर्चा करायचा सुद्धा विषय नाही, इतकं प्रेम या भागामध्ये आहे. आणि म्हणून कन्नड तालुक्यातील, सिल्लोड तालुक्यातील जे आमचे मित्रवर्ग आहे मोठ्या प्रमाणात या गौताळा अभयारण्यामध्ये येत असतात, फिरत असतात. आणि मी बी एक निसर्गप्रेमी असल्यामुळं मला सुद्धा या गौताळा अभयारण्यात फिरण्याची मोठा इंटरेस्ट आहे. माझी बी जिद्द चिकाटी असते की चला आपण कुठेतरी आपल्या या गौताळा अभयारण्याला व्हिजिट देऊ. आणि म्हणून बाहेर भागामध्ये व्हिजिटला न जाता, फिरायला न जाता मी जेव्हा मला सुट्टी भेटते किंवा जेव्हा माझा इंटरेस्ट असतो त्या टायमाला मी या गौताळा अभयारण्यात येतो. आणि म्हणून या गौताळा अभयारण्यामध्ये या इतकं सुंदर वातावरणामध्ये आपल्याला निसर्गरम्य वातावरणामध्ये हे हॉटेल निसर्ग जिव्हाळा या पद्धतीनं भागवत कराड व कर्डेल, भागवतजी कर्डेल आणि राजूभाऊ कर्डेल पाटील यांच्या माध्यमातून आज जनतेच्या सेवेसाठी हॉटेल जिव्हाळा यांनी ही ब्रँच इथं सुरू केलेली आहे. आणि या माध्यमातून कन्नड तालुक्यातील जे बी निसर्गप्रेमी लोक आहे, येणारे लोक आहे, यांना चांगल्या प्रकारचं जेवण, लॉजिंग, बोर्डिंग या ठिकाणी आहे. म्हणजे तुम्हाला जर कधी निसर्ग फिरायचं असेल तर कर्डेल पाटील यांनी लॉजिंग सुद्धा याची व्यवस्था केलेली आहे आणि व्हेज नॉनव्हेज जेवणाची सुद्धा इथे व्यवस्था आहे. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही इथे येऊ शकता आणि यांचा संपर्क आहे. तिकडे नंबर लाव करेल 8530700659 व 9921485552 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि इथं तुम्ही बुक करू शकता आणि तुम्हाला इथं लॉजिंग बोर्डिंग भेटू शकते. 2-4 दिवस, 5 दिवस तुम्ही मोठे कार्यक्रम घेऊ शकता आणि या निसर्गरम्य डोंगरामध्ये तुम्ही येऊ जाऊ शकता, राहू शकता आणि निसर्गाचं काय अस्तित्व आहे हे तुम्हाला हॉटेल जिव्हाळ्याचे मालक मान्य श्री राजूभाऊ कर्डेल व भागवतभाऊ कर्डेल यांच्या माध्यमातून कळेल. काय सेवा आहे, काय असतं जीवन आणि काय निसर्ग वातावरण आहे. बघा, शहराच्या ठिकाणी तर आपण चांगली जिंदगी घालतो, परंतु जेव्हा आपल्याला चांगल्या प्रकारचं एकदम ट्रस्टेड, आपल्या हिसाबात आपल्या भरोशाचं जी काही गोष्ट असेल त्या ठिकाणी जायला खूप आवडतं आणि त्यापैकी एक हॉटेल निसर्ग जिव्हाळा आहे. या ठिकाणी तुम्ही या भागवत कर्डेल पाटील व राजू कर्डेल पाटील यांच्या माध्यमातून तुम्ही निसर्गरम्य वातावरण काय असतं तिकडे भाऊ कॅमेरा मारा. आता आम्ही हॉटेलमध्ये आहोत आणि तुम्हाला दिसू शकतं रोड आहे आणि भव्य दिव्य रोडमध्ये बाजूला असणारा डोंगर परिसर आहे आणि या डोंगर परिसरामध्ये तुम्ही फेरफटका मारू शकता. फेरफटका मारण्यासाठी सुद्धा तुम्हाला आजूबाजू परिसरामध्ये चांगल्या प्रकारचं माहोल आहे आणि म्हणून मी आपल्या सर्व नागरिकांना विनंती करतो की एक वेळेस हॉटेल निसर्ग जिव्हाळा या हॉटेलला व्हिजिट द्या आणि आमचे मित्र मान्य श्री भागवत कर्डेल पाटील व राजू कर्डेल पाटील यांच्या या जी सेवा यांनी उपलब्ध करून दिली, एक चांगला स्टाफ आणि चांगलं मोठं वातावरण आणि लॉजिंग बोर्डिंगची व्यवस्थित व्यवस्था याचा तुम्ही एक वेळेस लाभ घ्यावा आणि बघा निसर्गामध्ये राहून 2-4 दिवस कसं आपल्याला निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या परिसरातील छत्रपती संभाजीनगरमधील जे बी आमचे व्यापारी वर्ग आहे, नोकर वर्ग आहे, मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये बसलेले वर्ग आहे, या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, गौताळा अभयारण्य काय असतो आणि गौताळा अभयारण्यामधली सगळ्यात चांगली वस्तू काय असेल तर ती हॉटेल निसर्ग जिव्हाळा आहे. तिला एक दिवस नक्कीच भेट द्या आणि आपण आपल्या जीवनाला एक्सपोज करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, राहणार चिंचोली लिंबट. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे आमचे मित्र भागवत भाऊ करंडेल राहणार आमठाणा व त्यांचे लहाने लहाने बंधू राजू भाऊ करंडेल राहणार आमठाणा.
राजू.
तर मित्रांनो, आज आम्ही त्यांच्या दुसरी शाखा आपल्या हस्ताखांडीमध्ये या ठिकाणी कन्नडला जाताना या ठिकाणी ओपनिंग केलेली आहे. तर त्यांच्या ओपनिंगला आम्ही या ठिकाणी येऊ शकलो नाही, पण जाता जाता आज कन्नडला योगायोगाने काही काम निघलं तर मला या ठिकाणी जाणवलं की कुठेतरी आपल्याला हॉटेल निसर्ग जिव्हाळा त्यांची जी ब्रँच आहे या शाखेला आपण या ठिकाणी भेट द्यावी. तर आज त्यांच्या या जिव्हाळा हॉटेलमध्ये आलो असता तर खरंच आनंद या ठिकाणी झालेला आहे. कारण मित्रांनो, आपण बऱ्याच हॉटेल त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, पण ते हॉटेल नुसतं त्यांचं नाव निसर्गरम्य त्या ठिकाणी असतं आणि त्यांनी त्यांच्या एक जागोजागी झाडं त्या ठिकाणी लावलेले असतात आणि त्या हॉटेलला त्यांनी नाव निसर्ग त्या ठिकाणी दिलेलं असतं. पण आज कुठेतरी या जिव्हाळा हॉटेल आज आपल्या या कन्नड तालुक्यातील, कारण चिंचोली असो, नागापूर असो, करंजखेड गाव, जे गावातील लोक कन्नड शहराला त्या ठिकाणी जातात, कारण कन्नड तालुका असल्यामुळे कागदोपत्री असो किंवा राजकीय कोणत्याही घडामोडी या कन्नडला त्या ठिकाणी होत असतात. आणि ज्या वेळेस आपण कन्नडहून आपल्या हस्त्याला असो किंवा चिंचोलीला असो किंवा नागापूरला जायचं असतं तर कुठेतरी जेवणाची सोय या ठिकाणी नव्हती. तर हीच बाब आपले भागवत करंडल व राजूभाऊ करंडल यांना कळाली आणि त्यांनी आपल्या या हस्ताखांडीमध्ये या ठिकाणी हॉटेल निसर्ग जिव्हाळा नावाचे हॉटेल आपल्या या हस्त्या खांडीमध्ये या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपल्याला खरंच निसर्गाचा आनंद या ठिकाणी घ्यायचा आहे, आपल्या परिवारासोबत असो किंवा अनेक मित्रमंडळीसोबत. आता राजकीय पिरियड या ठिकाणी चालू झालेला आहे आणि बरेच राजकीय पुढारी, तरुण मित्रमंडळी हे जेवणाचा आनंद त्या ठिकाणी घेतात. तर एक वेळेस आपण या कन्नडतील जो घाट आहे, या घाटमध्ये जो हस्ताखांडी, या हस्ताखांडीच्या रोडाला खेटूनच जिव्हाळा हॉटेल, मला वाटतं एक महिना झाला का, एक महिना या ठिकाणी झालेला आहे आणि या एका महिन्यामध्ये चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी भेटलेला आहे. अनेक मित्रमंडळी, अनेक परिवार या जिव्हाळा हॉटेलमध्ये जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी येत आहे. आणि या इथल्या ज्यावेळेस आम्ही या हॉटेल जिव्हाळामध्ये जेवण या ठिकाणी केलं तर एकदम सुंदर असं जेवण या ठिकाणी मिळतं. तर आपण आपल्या फॅमिलीसोबत व्हेज असो, नॉनव्हेज असो, या दोन्ही याचा आपण आनंद घेण्यासाठी एक वेळेस जिव्हाळा हॉटेलला आपण अवश्य भेट द्यावी, कारण एकदम सुंदर व स्वस्त दरामध्ये आपल्याला जेवण या ठिकाणी मिळणार आहे. बरेच जण नुसतं मोबाईलच्या माध्यमातून व्हिडिओ व्हायरल त्या ठिकाणी करतात, पण ज्यावेळेस लोक त्यांच्या हॉटेलमध्ये जेवायला जातात तर जेवणाची पाहिजे ती क्वालिटी त्या ठिकाणी दिसून येत नाही. पण आज या जिव्हाळा हॉटेलमध्ये आला असता तर एकदम चांगल्या प्रकारचं जेवण या हॉटेलमध्ये मिळतं. तर मित्रांनो, आपल्या परिवारासाठी किंवा आपण स्वतः या ठिकाणी जेवण्यासाठी यावे. त्यानंतर या ठिकाणी राहण्याची सुविधा आहे, लॉजिंग सुविधा आहे. तर आपण या निसर्गाच्या सानिध्यात सुद्धा या ठिकाणी आराम, रेस्ट या ठिकाणी करू शकतो किंवा आपण आपल्या परिवारासोबत या हॉटेलमध्ये जेवणाचा आनंद घेऊ शकतो. तर आपले करंडे साहेब, आपल्या या दुसऱ्या ब्रँचला खरंच मनपूर्वक शुभेच्छा. आता तुमची दोन शाखा या ठिकाणी झाल्या, मला वाटतं अजून 4-5 तुमच्या शाखा या ठिकाणी होणार आहे, कारण तुमचं क्वालिटी, तुमचं लोकांसोबत वागणं, तुमचं बोलणं आणि नागापूरला चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी भेटला आणि कुठेतरी तुमच्यामध्ये अपेक्षा वाढल्या की लोक कुठेतरी आपल्या कार्यावर खुश आहे, आपल्या कामावर खुश आहे, आपण कुठेतरी लोकांसोबत इमानदारी जपण्याचं काम या ठिकाणी करताय. तर तुमच्यामध्ये एक अपेक्षा वाढत असताना तुम्ही या हस्ताखांडीमध्ये दुसरी शाखा या ठिकाणी ओपन केली, तर तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आम्हाला तुम्ही या ठिकाणी बोलवलं, आमचा जो मान सन्मान केला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
तर आज आपण या कन्नड आणि वासडी ज्या घाट आहे, या घाटाच्यामध्ये अतिशय सुंदर असं लोकेशन, या लोकेशनमध्ये या खांडीमध्येच एकदम इतकं सुंदर हॉटेल या ठिकाणी कर्डेल बंधूंनी टाकलेलं आहे. भागवत कर्डल व राजू कर्डल यांच्या माध्यमातून हे हॉटेल सुरू झालेलं आहे. आपण ज्या ठिकाणी मनुष्य नव्हते, ज्या ठिकाणी भीती वाटायची, त्या ठिकाणी यांना अतिशय सुंदर असं हॉटेल निसर्ग जिव्हाळा या हॉटेल टाकून या परिसराचे शान खुललेली आहे. आणि जे जे निसर्गप्रेमी आहे आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील व आजूबाजू परिसरातील व माझ्या संपर्कातील, त्या सर्वांना माझी विनंती की आपण बघू शकता किती शानदार लोकेशन, एकदम सुंदर आहे. या ठिकाणी एक वेळेस विजिट द्या. जे आपल्याला असं वाटलं की या ठिकाणी आपल्याला कुठेतरी स्टे करायचं, मुक्काम करायचं आहे, रात्री बेरात्री आपल्याला इथं राहायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणचं वातावरण, माहोल बघायचं आहे, तर नक्कीच आपण इथं मुक्काम बी करू शकता. इथं लॉजिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि ही बी एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे, कुठल्या प्रकारची इथं महाग नाही आहे. आणि तुम्ही इथं बुकिंग करू शकता किंवा तिथे जाऊनसुद्धा करू शकता. या हॉटेल जिव्हाळा आणि हॉटेल निसर्ग जिव्हाळा आणि इतकं इथं सहज तुम्हाला अवेलेबल आहे. अजून हॉटेलाचं जे व्यवस्थित त्यांनी लोकेशन घेतलं, इतकं भारी, इतकं व्यवस्थित आहे की तिथं म्हणजे जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्या लक्षात येतं किती सुंदर यांनी इथं बनवलेलं आहे. आणि म्हणून माझ्या या सर्व मित्रकंपनींना विनंती आहे, जर कधी तुम्ही कदाचित या परिसरात गेले, डोंगर दऱ्यामध्ये तुम्हाला राहण्याची इच्छा झालीच, तर एक वेळेस हॉटेल निसर्ग जिव्हाळा या ठिकाणी राहा आणि या ठिकाणी आपण आपला जे जीवनाचा जो आनंद आहे तो आनंद या ठिकाणी तुम्ही लुटू शकता. इतकं सुंदर हा माहोल आहे आणि या माहोलमध्ये तुम्हाला केव्हाही सामील होता येतं. तर अशी ही हॉटेल जिव्हाळा आहे आणि या जिव्हाळ्याच्या हॉटेलमध्ये आमचाही कुठे सन्मान या ठिकाणी कर्डेल बंधूंनी केलेला आहे. तर मी Adv Shankar Wankhede आणि माझ्यासोबत आहे मान्य सिद्धार्थराव भुजंग. आम्ही दोघंही सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून या परिसरात कन्नड तालुक्यातील हे या कन्नड खांडीमध्ये हे हॉटेल आहे आणि एकदम सुंदर आणि अत्याधुनिक यांनी सगळी इथे फॅसिलिटी उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या ज्या नागरिकांना इथं येण्याची इच्छा असेल त्यांनी इथं येऊन संपर्क करावा. आज संपूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नंबर वगैरे बी याच्यावर तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीचं टेरेस आहे. इथं मस्त भारी एकदम लोकेशन तुम्हाला सुंदर दिसतंय. वरून तुम्ही इथं रूम वगैरे, इथं हॉल आहे आणि या हॉलचा बी तुम्ही इथं मीटिंग हॉल आहे आणि या 4-5 रूम आहे इथं. या रूमच्या माध्यमातून तुम्ही इथं सगळं जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था एकदम सेक्युरिटी आहे. इथलं कुठल्या प्रकारची तुम्हाला अडचण इथं नाही आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.